इथून पुढल्या काळामध्ये ते हेच सगळ्यांच्या घरात दिसलं पाहिजे. या ना.
या काका. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. केक भरवा.
दहा वर्ष मोठे झाले. किती फरक वाटतो आमच्या दोघांमध्ये? आमच्या दोघांमध्ये किती फरक वाटतो?
हा, तुमचे ते पण पहिलवान होत्या, कॉलेज कॉलेज काळात पहिलवान होते.
चला, येऊ का? काय करता?
खडकीला राहायचे, तर तो फ्लॅटमध्ये भाऊला शिफ्ट केला. आणि आमचा भाऊ जोपर्यंत डिप्लोमा होतो तोपर्यंत बापूंनी तिथं राहणाऱ्या बॅचलर मुलांना सांगितलं, हा माझा भाऊ येऊन भाडं याच्याकडे जमा करा, आणि भाऊकडून काही रेंट वगैरे घेतलं नाही. असं म्हणजे भाऊच्या करिअरला वेगळं वळण लागलं. आणि मग भाऊ जसं जसं पुढे गेला तसं भाऊनी काही गोष्टी मला सांगितल्या की असे पण करिअरचे ऑप्शन्स आहेत. मग आम्ही I T आयच्या ऐवजी सायन्सला गेलो, सायन्समधून बी एस सी, बी एस सीतून परत इकडे जॉबला लागल्यावर एम बी एची सी ई टी देऊन एम बी ए. आमच्या म्हणजे करिअरमध्ये शैक्षणिक जी जडणघडण आहे ना त्याच्यात आणि प्रगतीत आम्ही कायम फार कौतुकाने सांगतो की बापू बापू नसते तर आम्ही फारसं काही जनरल राहिलो असतो म्हणजे समजा. आणि आता महेशदादा लांडगे हे आपले सगळ्यांचे स्नेही आहेत, सगळ्यात पहिलं आमदार ते नंतर झाले, पण आमचे फार जीवाभावाचे प्रेमाचे संबंध आहेत. आता काशीद साहेब हळूच मागून येऊन मला म्हटले की आज दादांना पाठिंबा जाहीर करा, जाहीर करायची गरज आहे का काशीद साहेब? आणि अध्यक्षांची परवानगी नसताना तुम्ही असं मला धर्मसंकटात टाकणं बरं आहे का?
अध्यक्ष नोटीस दिली तुम्हाला.
एवढे प्रामाणिक अध्यक्ष असताना आणि ते तुमच्या शेजारी बसलेलं व्यक्तिमत्व, उल्हासदादा हळूच म्हणतील तू बावळट आहे का रे? नेहमीचा डायलॉग आहे की आता हे भाषण रेकॉर्ड होत आहे, ते होत आहे, आणि अशा परिस्थितीत राजकीय भूमिका सामाजिक संस्थेने घेणं हे बरं नाही, पण तन मन धनाने आम्ही दादा तुमच्या बरोबर आहोत मित्र म्हणून.
त्याचा विषय आम्हाला थोडा बाजूला राहतो या प्रकरणात. दादांची एक आठवण अशी, आमचे दत्ता लोटे यांच्या मातोश्री गुंजकर हॉस्पिटलला ऍडमिट होत्या आणि शेवटच्या दिवशी जेव्हा त्यांना डिस्चार्ज करून मुंबईला न्यायचं होतं तेव्हा बिल फार मोठ्या प्रमाणात आलं आणि मग काशीद साहेबांकडून मी ठाकूर साहेबांचा नंबर घेतला. ठाकूर साहेबांना म्हटलं माझं हे काम आहे. त्यांनी मला दादांचा नंबर दिला. मी दादांना फोन लावला, दादांचा फोन उचलला गेला नाही आणि तेवढ्यात त्याने एक अननोन नंबरवरून मला फोन आला. ते म्हटले मी दादांचा पीए बोलतोय, दादा गिरीश बापट साहेबांबरोबर मीटिंगमध्ये आहे आणि तुमचा नंबर दादांनी दिलाय की यांचं काय काम आहे बघ, इतका कार्यतत्पर आमदार. आणि त्या फोनवर मग त्याच्या आधी आमची निगोशिएशन चालली होती हॉस्पिटल बरोबर की पैसे भरायला नाहीत, तर ते आम्ही म्हणून अपेक्षित होतं दहा वीस हजार रुपये बिल कमी होऊ शकतं याच्यातून, आणि तो माणूस म्हणायचा पाच हजार करतो. त्याला नंतर मग आम्ही सांगितलं की आम्ही दादांचे माणसे आहे आणि हे बिल कमी करा. तर तो गुंजकर साहेबांशी बोलला, पन्नास हजार रुपये बिल कमी झालं. टाळ्या वाजवण्याचा भाग अजून शिल्लक आहे पुढं. तो हा आहे की तेवढ्यात दादा फ्री झाले कामातून आणि त्यांचा मला फोन आला, काय काम आहे? म्हटलं असं असं काम आहे. द्या त्या माणसाकडे फोन. मी त्याच्याकडे दिला. दादा म्हटले गुंजकरांचा नंबर दे. घेतला नंबर लिहून गुंजकर साहेबांना फोन केल्यावर पुढची प्रतिक्रिया पंधरा मिनिटात अशी होती की गुंजकरांनी काउंटरला फोन करून सांगितलं त्यांच्याकडे जेवढे आहेत तेवढेच घ्या. गुंजकरांचा फोन आला. म्हणजे ह्या प्रक्रियेच्या मी साक्षीदार आहे की एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या व्यक्तीच्या आईचं बिल कमी करताना आम्ही एक लाख पंच्याण्णव हजार रुपये बिलात पाच हजार कमी करत होते, नंतर पन्नास आले पीए मुळे आणि दादांनी सांगितलं जेवढे पाहिजे तेवढे भरा. मग आम्ही त्यावेळेस सत्तावन्न हजार रुपये फक्त बिल भरलं आणि तिथून डिस्चार्ज घेतला. अशी ही सगळीच माणसं जीवाभावाची, सामाजिक कार्यात असणारी, ज्यांच्याकडून मलाही खूप काही शिकायला मिळालं, ते सगळेच म्हणजे आपण काही म्हणजे मी माझ्याविषयी तुम्ही वाढदिवसानिमित्त चांगलं सांगितलं, पण तुमच्याकडूनच मी या सगळ्या गोष्टी शिकलो. जाता जाता फक्त एवढंच सांगेल की इम्प्लिमेंटेशन मध्ये घाबरायचं नाही, जे सत्य आणि न्यायबुद्धीचं आहे त्याला ठोकून राबवायचं. तेच फक्त विशेष काही माझ्याकडे होतं ते मी खरं खरं सांगितलं.
बरं, का काकाने सांगितल्यापैकी कुठं इथं की तिकडं ते सांगा आता.
सगळ्यांनी वाढदिवसानिमित्त सगळीकडे राबवून टाकायचं ते नाही, ते नाही.
नाही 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 राजकीय.
आता मला तुम्हाला ते पण सांगायचं राहिलं माझ्याकडून की आता बघा काय आहे, काकांच्या ज्या काही अपेक्षा असतील तुमच्या सगळ्यांच्या जीवनात आपण खूप अपेक्षा घेऊन पुढे आलो आणि सगळे काही पूर्ण झाले नाही, तर माझ्या तुमच्या सगळ्यांच्या कोणाच्या कशा होतील ते माहीत नाही, पण ह्या मंडळाचा सदस्य म्हणून जुन्नर तालुका मित्र मंडळाचं हॉस्टेल ह्या पुण्यात व्हावं ही जी काही वीस पंचवीस वर्षाची चांगली संकल्पना आहे, तालुक्याच्या दृष्टीने काम करावं असं जे काका म्हटले त्या बाबतीत मी माझा वैयक्तिक संकल्प आहे की हे काम होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करताना तुम्ही मला निश्चित बघाल एवढं मी सांगतो. धन्यवाद.
दोन इच्छुकांना संधी दिली आम्ही की तुम्ही जाऊन ठरवा. ते दोघं गेले आणि त्यांचं काही ठरलंच नाही. की जे आम्हाला अपेक्षित होतं ते ठरूच नाही, तसं ठरलं नाही,
त्यातल्या एक दादांचा मित्र आहे खूप.
हो ते ठरलं नाही. आणि नाही ठरल्यावर मग अध्यक्षांचा नंबर लागला. आणि आता ते सारखं म्हणतात मला सोडायचंय, आम्ही त्यांना सोडत नाही. अशा पद्धतीचे ते अध्यक्ष आहेत, त्या मंडळातून युवा झाले. त्यानंतर म्हणजे ह्या प्रक्रियेतून म्हणजे रोहित दादा अध्यक्ष, काशीद साहेब, उल्हास दादा या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी मला या मंडळात घेतलं आणि त्यांनी जे काम दिलं ते मी माझ्या पद्धतीने चांगलं केलं. त्याच्यात मगाशी सांगितलेला तोच भाग होता, कोणतंही काम करताना निर्भीडपणे हे महत्वाचं. म्हणजे कोण काय म्हणेल काय होईल ते सगळं बाजूला, त्या कामाला आपल्याला न्याय देता आला पाहिजे. आणि किती अडचणी असल्या ना त्याच्या अडचणीतून बाहेर निघण्यात आपण एक्सपर्ट आहे. म्हणजे तो खरा ह्या तुम्ही जे सांगितलं त्या भाग त्याच्यातला महत्वाचा भाग आहे हा. आणि त्यानंतर आता हे मंडळाच्या बाबतीत झालं. आमच्या परिवाराविषयी असं आहे की आम्ही लहान होतो, तर लहान असतानापासून आम्ही आमच्या काकांना बघतोय, ते शेती उत्तम करतात. त्यांच्या प्रत्येक कामाची म्हणजे मी आमचे पिंटू शेठ सोनवणे आहेत वगैरे, आमचे सातत्याने विशाल आहे, प्रणेश आहे, सगळ्यांची चर्चा असते की कामाची हातोटी असते ना, एखादं काम बेस्ट करणे त्याच्यात काका मास्टर आहे. आणि राजकारणात आणि शेतीत दोन्ही प्रक्रियेत अतिशय उत्तम काम ते करतात. आणि मग मी कधी कधी त्यांच्याशी गप्पा मारतो. तर एकदा मी असं दोन हजार पंधराला बसलो आणि विचारलं, काका तुम्हाला कसं काय जमतं राजकारण एवढं भारी करायचं, शेती पण चांगली करायची? तर ते मला म्हटले, राजकारण आहे ना पंढरीच्या वारीसारखं शुद्ध भावनेने करायचं आणि शेतात आहे ना मजबूत कष्ट करायचे. म्हणजे असं त्यांचं हे व्यक्तिमत्व आहे की जे कायम आमच्या समोर आदर्शवत राहिलं. म्हणजे काकांच्या बाबतीत जर सांगायचं राहिलं झालं तर ते म्हणजे स्वतःच्या पक्षाच्या माध्यमातून वगैरे समाजाची भरपूर सेवा करतात. स्वतः निर्व्यसनी राहिले आयुष्यभर. आमच्यासाठी म्हणजे दुसऱ्या पिढीसाठी निर्व्यसनी राहा हे कुणी बाहेरून सांगण्यापेक्षा त्यांच्याकडे बघून आम्ही शिकलो की आपल्याला निर्व्यसनी राहायला पाहिजे. आणि ते सगळं करत असताना त्यांनी स्वतःच्या वागण्यातून आहे ना समाजात आदर्श उभा केला, आमच्यासाठी पण आणि इतरांसाठी पण. असं त्यांचं व्यक्तिमत्व. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व इथं रवींद्र डिंगोरकर सर, त्यांना मी बापू म्हणतो. तर बापू हे असं व्यक्तिमत्व आहे की जेव्हा आम्ही मगाशी सगळ्यांनी सांगितलं ग्रामीण भागात चप्पल नसायची वगैरे, सगळ्यांनाच नसायची जवळजवळ, त्याच्यात काही विशेष नाही असं की बाबा आम्ही फार हे खडतर, ती समाजव्यवस्थेची तशी जडणघडणच होती. आणि त्याच्यातून पुढे येताना माझा मोठा भाऊ दहावी पास झाल्यावर तो म्हणायचा मला डी एड करायचं आणि मी म्हणायचो I T I करायचं. तर आता ह्या त्यावेळेसच्या नोकऱ्यांचे किंवा करिअरचे ऑप्शन्स अवेलेबल होते. बापू आमच्या घरी आल्यानंतर बापूंनी एकदा पाहिलं की भाऊला मार्क्स चांगले आहेत, मग ते पुण्याला घेऊन आले त्याला. त्याला कम्प्युटरच्या डिप्लोमासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याला ऍडमिशन घेऊन दिलं. काही काळ बापूकडे भाऊ राहिला आणि त्यावेळेस बहिणी आणि बापूंनी अतिशय वात्सल्य आणि प्रेमाची, आदराची, सन्मानाची वागणूक दिली की जे ग्रामीण भागातून आलेल्या माणसांना शक्यतो इथं मिळणं कठीण आहे, ते त्यांनी दिलं. आणि त्यावेळेस नंतर.